दिनांक तीस रोजी तासगाव तालुक्यामध्ये आणि दिनांक एकतीस रोजी शेवटे मंगळ तालुक्यामध्ये प्रगोदय दहंडी उत्सव या ठिकाणी संजय काका यु फाउंडेशन आणि माझ्या लावचा फाउंडेशन अशा दोन फाउंडेशननी मिळून या ठिकाणी दहंडीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे मागच्या वर्षीसारखाच अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे तरी आपण सगळ्याच तासगाव तालुक्यातील सर्व जनतेनं तीस तारखेला तासगाव येथे दत्तमाळ या ग्राउंडवर आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे त्याचबरोबर कवटे मकाळा महंकाली हायस्कूल कवटेमंकाळा येथे सहा वाजता साडेपाच वाजता सगळ्यांनी साडेपाच सहा वाजेपर्यंत सर्वांनी उपस्थित राहावं की आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो त्याचबरोबर महिलांचा सुद्धा या ठिकाणी आयोजकांनी सर्व विचार करून महिलांसाठी स्वतंत्र बैठकीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे त्यामुळं महिलांनीसुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जनतेला माझी विनंती आहे